हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी पूनम पवार आजच्या एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, हा आपला हा बेसिक एकदम ग बेसिक गळा बनवलेला आहे मी. तर याला थोडं छान असं आणि युनिक बनवण्यासाठी, म्हणजे थोडं आकर्षित वाटेल असं बनवण्यासाठी मी एकदम छान अशी एकदम सोपी अशी डिझाईन के केलेली आहे. तर नक्की तुम्हीसुद्धा ट्राय करा, खूपच छान आहे आणि कमी वेळेतसुद्धा बनते आणि दिसायलासुद्धा खूप आकर्षित आहे. तर जसं आपलं बेसिक गळा असतो तसा तो कट करून व्यवस्थित त्याला स्टिच करून घेतला. पूर्ण तयार झाल्यानंतर म्हणजे जो पाठीचा भाग असतो पूर्ण टक्स वगैरे लावून तयार केला मी. मग नंतर वाटलं की हे खूपच सिंपल वाटत आहे, कारण की मी याला नॉटसुद्धा लावणार नाही आहे, तर बिना नॉटचा आपला हा डीप गळा राहणार आहे. तर बघू शकता याच्यावर मी अशी सुंदर अशी युनिक अशी डिझाईन बनवलेली, खूप सुंदर अशी दिसणारी ही डिझाईन. तर तुम्ही पाहू शकता चॉकने मी जसा आकार आहे ना तसं बनवून घेतलेला आहे, बरोबर. हा आकार आपल्याला असं व्यवस्थित ड्रॉ करून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर चॉकने ड्रॉ झाल्यानंतर त्याला दुसऱ्या भागावर सुद्धा आपल्याला पलटून असं बरोबर दुसऱ्या साईडने त्याला प्रेस करून असं उमटवून घ्यायचं आहे. त्यानंतर तो आकारसुद्धा आपल्याला ड्रा डार्क करून घ्यायचा आहे एकसारखा. आता ते झाल्यानंतर ही जी आपली नॉडची दोरी असते ही खूप स्मूथ असते, कपड्याचीच असते, ती धाग्यापासून तयार झालेली असते, सिल्कच्या धाग्यापासून. तर खूप छान अशी असते ही आणि नरम असते म्हणून ही टोचणारसुद्धा नाही आहे, लेसपेक्षा पण खूप नरम असते. तर जशी तुम्हाला आता बघा स्टार्टिंगला तुम्हाला दिसत असेल की मी कसे झिगझॅग पद्धतीने जसं पानाचा म्हणजे कर्व आकार राहतो ना पानाचा गोल शेप, त्या पद्धतीने मी याला व्यवस्थित असं स्टिच करत घेते. तर ही जी नॉड घेतली म्हणजे जी दोरी घेतली ती डबल घेतलेली मी ती. आणि जशी तुम्ही डिझ म्हणजे जे आपण चॉकने जसं आपण ड्रॉ करून घेतलेलं होता ना गळ्याचा आकार, त्याच पद्धतीने आपल्याला ती अशा पद्धतीने पूर्ण गोलाकारामध्ये त्याच पद्धतीने आपल्याला ही लावून घ्यायची. लावताना थोडं हळूवारपणे लावा, कारण की जेणेकरून काय होतं जेव्हा आपण मशीनने चालवतो ना ते फास्ट असलं, जर तुम्ही हे मोटरवर चालवत असणार तर खूपच तुम्हाला हळूवारपणे हे करायचे. आणि जर तुम्ही पहिल्यांदा बनवत असणार तर मोटरचा वापर न करता तुम्ही पायडलने मशीन चालवा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला करायला सोपं जाईल. जर बघू शकता जसा आकार दिलेला आहे त्याच पद्धतीने मी दोरी ही लावत आहे. ही जी डिझाईन आहे ती खूप अशी सुंदर अशी तयार होणार आहे आणि आकर्षितसुद्धा वाटणार आहे. तर माझी बॉबिन संपलेली होती आणि धागासुद्धा तुटलेला होता, तर मी त्याला बॉबिन भरून घेतले आणि धागा हा व्यवस्थित परत लावून घेतला. तर बघू शकता तुम्हाला हळूवारपणे दाखवते की मी कशा पद्धतीने मशीन चालवते.
आता ही जी डिझाईन बनवतोय ना तर याच्यावर जे मशीनची तुम्ही स्टिच पाहत असणार, बरोबर जिथं जॉईंट आहे तिथं स्टिच येत आहे आणि जे मधला जी खाली जागा आहे तिथून आपली स्टिच येते. म्हणजे फक्त एकाच दिशेने आपल्याला स्टिच लावायची. लेसला कसं आपल्याला दोघी साईडने स्टिचिंग करायचं असतं तसं या पद्धतीने याला करायची गरज नाही आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी वेळेत सुद्धा तयार होऊ शकते ही डिझाईन. तुम्ही हातावर बनवा किंवा बॅक साईडला बनवा, बॅक साईडला आणि हातावर सुद्धा तुम्ही म्हणजे बाहीवर सुद्धा ही डिझाईन तुम्ही टाकू शकता. तर ही डिझाईन तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने, जसं तुम्हाला जर लटकन लावायचं असलं तर बॅक साईडने तुम्ही डायरेक्ट सरळ दिशेमध्ये ही डिझाईन बनवून खाली त्याला लटकन लावू शकता. अशा पद्धतीने आपल्याला ही <coughs> पूर्ण डिझाईन ही तयार करून घ्यायची. लास्टपर्यंत आपली ही डिझाईन अशी छान अशी सुंदर अशी व्यवस्थित अशी तयार होणार आहे आणि ही जी पाकळीचा आकार आहे तो व्यवस्थित असा आपला उठून असा दिसणार आहे आणि त्याच्याने तुमची जी बॅकची जी डिझाईन आहे ती अजून तुमचं जे ब्लाऊज आहे ते खुलून तुम्हाला दिसणार आहे. तर आपलं आपल्या चॅनलवर फ्री शिवण क्लासचे जे तेरा दिवस पूर्ण झालेले आहेत तर त्याच्या पुढे मी अजून थोडं कंटिन्यू करणार आहेत, कारण की आपले दोन पॅटर्न त्यांच्यामध्ये शिकण्याचे राहिलेले आहेत. एक म्हणजे थ्री पीस प्रिन्स कटचं आणि आपलं जी फोटक्स असतं बिना योगपट्टीचं त्याचंसुद्धा मी शिकवणार आहे. सहसा तर ते फोटक्सचं कुणी शिवतच नाही, पण मी त्याचं तुम्हाला पेपर कटिंग नक्की दाखवणार नाही आपल्या फ्री शिवण क्लासच्या दिवसामध्ये. तर मी तसं ते पूर्ण करणार. आणि आपल्या चॅनलवर तुम्हाला असे छान छान व्यवस्थित असे छान व्हिडिओ डिझाईनचे स्टिचिंगचे पूर्ण टिप्स सहित तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. तर चॅनलवर जर तुम्ही न नवीन असणार तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर्स करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर डिझाईन आवडले असेल तर इतरांसोबतसुद्धा तुम्ही शेअर करू शकता. सबस्क्राईब करणं, लाईक करणं आणि शेअर करणं हे अगदी फ्री असतं, याला तुम्हाला कुठेही पैसे द्यायची गरज नाही आहे. आणि जिथं आपले धागे तुटलेले होते ना तिथं मी धागा ज्या जोडला तर ते असे धागे आपले दिसत आहे, तर ते असे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचे. तर बघू शकता किती सुंदर अशी आपली डिझाईन तयार झालेली. तर तुम्ही असे फॅन्सी बटनसुद्धा यांच्यामध्ये मध्ये लावू शकता आणि जर नाही लावायचे असले तर अशी सुद्धा प्लेन खूपच अशी उठावदार दिसणार आहे ही डिझाईन. तुम्ही असे शोचे बटन जे असतात ते तुम्ही खाली पण लावू शकता, जसं तुम्हाला वाटत असेल तसं योग्य पद्धतीने तुम्ही ते व्यवस्थित असं करू शकता. तर मी ह्या इथं नॉट लावणार नाही आहे, कारण की हा नॉट नाही नाही पण मी लावली तरीही माझं शोल्डर उतरत नाही कितीही डीप गळा असला तरी. तर बघू शकता किती सुंदर आणि किती छान असा आपला हा जो बॅकचा म्हणजे सिम्पल नेक होता तर त्याला आपण असा छान असा फॅन्सी केलेला आहे. तर तुम्ही कस्टमरच्या यालासुद्धा हा असा बनवू शकता. आणि ह्या ब्लाऊजचे चार्जेस मी घेतलेले आहे तीनशे रुपये. हे कटोरीचं ब्लाऊज आहे. तर बघू शकता खूप सुंदर आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे. तर तुम्हाला डिझाईन कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चला भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.